गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर
वयाच्या चौथ्या वर्षी कीर्तनाची चाल गायली. विठुभक्तीची शेकडो वर्षाची परंपरा जपणारे बाबा महाराज सातारकर यांनी वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. ज्येष्ठ कीर्तनकार अशी त्यांची जगभरात प्रचिती होती. त्यांनी वारकरी संप्रदायाच्या सेवेची सव्वाशे वर्षाची परंपरा जपली होती. लहानपणापासूनच बाबा महाराज त्यांचे आजोबा आणि आई वडिलांसोबत वारी करायचे. लहानपणापासूनच सुरू असलेली ही त्यांची वारी वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी सुद्धा त्यांनी सुरू ठेवली होती. बाबा महाराज हे लहानपणापासूनच दादा महाराजांचे लाडके होते. लहानपणापासून ते त्यांच्या पुढे बसून कीर्तन ऐकायचं. तेव्हापासून त्यांच्या कानावर जे काही पडलं ते त्यांच्या संस्कारात उतरलंय. बाबा महाराज सातारकर यांचा जन्म पाच फेब्रुवारी एकोणीसशे छत्तीस रोजी साताऱ्यात झाला. त्यांनी त्या काळी दहावीपर्यंतचं शिक्षण इंग्रजी माध्यमातून घेतलं. बाबा महाराज सातारकर यांच्या घरी शेकडो वर्षांची वारकरी परंपरा आहे. ती त्यांनी अखेरच्या श्वासापर्यंत जपली. वयाच्या चौथ्या वर्षी कीर्तनाला सुरुवात केली आणि वयाच्या चौथ्या वर्षी बाबा महाराजांनी दादा महाराजांच्या कीर्तनात चाल म्हटली. त्यांना दादा महाराजांच्या पायाला जखम असतानाही चिखलात उभे राहून कीर्तन करताना पाहिलं आणि हीच निष्ठा पुढे बाबा महाराजांच्या पिढीने जपली. दादा महाराज हे बाबा महाराजांच्या आजोबांचं नाव. एक नातू म्हणून बाबा महाराजांनी आजोबांची सगळी चांगले गुण आत्मसात करण्याचा प्रयत्न केला. बाबा महाराजांच्या पिढीत आजपर्यंत वारी कुणी चुकवलेली नाहीये. आजोबा दादा महाराज, वडील भाऊ महाराज, त्यानंतर मी आणि माझ्या पुढची मुलगी भगवतीताई, नातू चिन्मय महाराज अशी समर्थ पिढी वारकरी संप्रदायाच्या प्रचार प्रसाराचं कार्य करते. वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी त्यांनी लिहिलेल्या एका लेखात सांगितलं होतं की माझं वय त्र्याऐंशी आहे आणि माझी वारी चौऱ्याऐंशीवी आहे. त्याचं कारण म्हणजे माझी एक वारी आईच्या पोटात झाली आहे. त्यांच्या वयोमानाने त्यांच्याकडे वारीत चालणं होत नव्हतं, तरी ते चार पावले वारीत चालून गाडीतून वारी अनुभवायचं. प्रसिद्ध कीर्तनकार बाबा महाराज सातारकर यांचं आज निधन झालेलं आहे. वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. कीर्तनकार म्हणून त्यांचं जगभरात नाव आहे. महाराष्ट्राच्या गावागावात त्यांचं कीर्तन ऐकलं जात होतं. महाराष्ट्राच्या खेडोपाड्यापर्यंत त्यांचं नाव ऐकलं जात होतं. आज त्यांचं वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी निधन झालंय. नेरूळ येथील त्यांच्या गावी त्यांचं निधन झालंय. गेल्या काही दिवसांपासून ते आजारी असल्याची माहिती होती. बाबा महाराज यांच्या निधनाने वारकरी संप्रदायावर शोककळा पसरली आहे.
बाबा महाराज सातारकर यांच्या पार्थिवावर उद्या म्हणजेच शुक्रवारी सत्तावीस ऑक्टोबरला संध्याकाळी पाच वाजता नेरूळ येथे अंत्यसंस्कार होणार आहेत. दरम्यान बाबा महाराज सातारकर यांचं पार्थिव आज दुपारी अंतिम दर्शनासाठी नेरूळ जिमखान्यासमोर असलेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात ठेवण्यात येणार आहे. बाबा महाराज सातारकर यांचा जन्म पाच फेब्रुवारी एकोणीसशे छत्तीस रोजी साताऱ्यात झाला. त्यांनी त्या काळी दहावीपर्यंतचं शिक्षण हे इंग्रजी माध्यमातून पूर्ण केलं. बाबा महाराज सातारकर यांच्या घरी शेकडो वर्षाची वारकरी परंपरा आहे. गेल्या काही दिवसांपासून त्यांनी कीर्तनात उभं राहता येत नव्हतं आणि त्यामुळे त्यांची परंपरा त्यांची मुलगी आणि नातू हे आता पुढे चालवत आहेत.